का ठेवतात?
रवींद्र पाठक. आम्ही चैतन्य गोशाळा ट्रस्ट या संस्थेच्या मार्फत द्वादश ज्योतिर्लिंग म्हणजे जे आपल्या भारताचे 12 प्रमुख ज्योतिर्लिंग आहेत त्यामध्ये सौराष्ट्रे सोमनाथमच्या या श्लोकानुसार आम्ही एक एक ज्योतिर्लिंग करत करत आत्ता सध्या आमचा पडाव 8वा ज्योतिर्लिंग औंढ्या नागनाथ येथे आलेला आहे. कथेची सुरुवातच आम्ही मुळात अशी केली की औंढ्या नागनाथ हेच आपलं ज्योतिर्लिंग कसं प्रामुख्याने आहे, कारण बऱ्याचदा ज्योतिर्लिंगाच्या मोजणीमध्ये औंढ्या नागनाथचा समावेश न करता गुजरातमधल्या नागेश्वर इथल्या स्थानाचा केला जातो. अर्थात सर्वच शिवलिंग ही आपल्यासाठी वंदनीय आहेत, आदरणीय आहेत, परंतु औंढ्या नागनाथ ही संत नामदेवांची भूमी आहे, विसोबा खेचरांची भूमी आहे. या भूमीचं महत्त्व प्रत्यक्ष ज्ञानोबांनी गायलेलं आहे. त्यामुळं हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. हीच आपल्या ज्योतिर्लिंगाची अस्मिता जपण्यासाठी आम्ही औंढ्या नागनाथ येथे 9 दिवसीय रामकथा करत आहोत. ही कथा 30 नोव्हेंबरला सुरू झालेली आहे. यासाठी महाराष्ट्रभरातून साधारणतः 500 लोक वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत. काही परदेशातून देखील मंडळी आलेली आहे. आणि 500 लोक असतानाही आम्ही मांडव साधारणतः 3000 लोकांचा केला की जेणेकरून स्थानिक औंढ्या नागनाथ वासियांना या कथेमध्ये सहभाग घेता यावा. यामध्ये समस्त औंढ्या नागनाथवासियांनी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवला. औंढ्याचे राजू शेठ आणि त्याचबरोबर सोनी कुटुंब यांनी हिरहिरीने या कार्यामध्ये पुढाकार घेतला आणि इथं त्यानिमित्ताने विपुल अन्नदान होत आहे. भरपूर लोक दररोज सकाळ संध्याकाळ प्रसाद घेत आहेत. सकाळ आणि संध्याकाळ अशी 2 सत्रांमध्ये कथा प्रत्येक ज्योतिर्लिंगात होत असते. त्यामुळे सगळी लोक औंढ्या नागनाथमध्ये खूप प्रसन्न आहेत, रमली आहेत. मंदिराच्या समोरच कथा होत असल्यामुळं मंदिर प्रशासनाचं देखील आम्ही खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे नवनिर्वाचित आमदार श्री संतोष बांगर यांनी देखील आम्हाला या कथेसाठी खूप पाठिंबा दिला, मार्गदर्शन केलं. त्यामुळं समस्त औंढ्या नागनाथवासी, मंदिर प्रशासन ट्रस्ट आणि श्री बांगर साहेब या सगळ्यांचं मी या निमित्ताने धन्यवाद व्यक्त करतो आणि औंढ्या नागनाथची कृपा सगळ्यांवरती अशीच राहो ही प्रार्थना करतो.
समारोप केव्हा आहे?
ही कथा 9 दिवसीय आहे. 30 तारखेला ही सुरू झालेली आहे. 8 डिसेंबरला सकाळी 11:30 वाजता इथं समापन होईल.
सोमनाथ या पहिल्या ज्योतिर्लिंगापासून झालेले. स्वरूप म्हणजे कथेमध्ये सकाळी 6ला काकड आरती असते, नंतर 9:30 ते 12:30 कथा सांगतात, त्यानंतर भोजन महाप्रसाद असतो, संध्याकाळी पुन्हा कथा असते आणि रात्री शेजारती असते. असं आपलं दिवसभराचं स्वरूप असतं. कथा ही रामचरित मानसवरतीच आधारित आहे, जे तुलसीदासांनी लिहिलेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये समर्थांचा भरपूर ओहापोह समर्थांच्या दासबोधाचा, मनोबोधाचा असतो. दादांची मनोबोधाची पण प्रवचनं असतात पुण्यामध्ये. नंतर आपल्या ह्यांचे ज्ञानेश्वर माऊलींचा त्याच्यामध्ये म्हणजे सर्व संतांचाही हरिपाठ सगळा उल्लेख होतो. दादांची आळंदीला पण 2दा कथा झालेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या संत तुकाराम महाराजांच्या अभंगांचा पण त्याच्यामध्ये ओहापोह येतो. तसंच आपल्या इतर सर्व संतांचे पण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी उल्लेख येतात.
रामकथा जी सोमनाथला सुरू झाली, चंद्रमा विषय असल्यामुळे रामकथाचं स्वरूप तेच होता, पण तोच चंद्रमा राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न कौशल्य सगळ्यांना कसा प्रभावित करतो आणि तोच चंद्रमा मनुष्याच्या जीवनात कसा प्रभावित करतो याचा उल्लेख झाला. त्याच्यानंतरची रामकथा श्रीशैलमला झाली. विषय होता ऋतू. ऋतू म्हणजे मनुष्याच्या जीवनात कसा प्रभावित करतो त्याचा उल्लेख केला. ग्रीष्म, शीत, पावसाळा तो मनुष्याच्या जीवनात कसा प्रभाव डालतो त्याचा उल्लेख झाला. त्याच्यानंतरची कथा झाली ओंकारेश्वरला गुरु. गुरु कसा मार्गदर्शन करतो, तोच गुरु कसा राम लक्ष्मण भरतला मार्गाला घेऊन जातो आणि आपल्या जीवनात कसा तो आपल्याला मार्गावर नेऊन मोक्षप्राप्तीपर्यंत घेऊन जातो त्याचा उल्लेख झाला. आणि आता इथला विषय आहे सहस्रनाम. विष्णू सहस्रनाम, रामकथा आणि राम मंत्र, श्रीराम जय राम जय जय राम याला कसा व्यापून आहे त्याचा आता उलगडा इथे होऊन जाईल.
औंढा नागनाथची ही जी कथा आहे हे आठवं ज्योतिर्लिंग आहे. ह्याच्या आधीच्या 7 ज्योतिर्लिंगांच्या वेगवेगळ्या विषयांची कथा झालेली आहे. याच्या पुढचे जे ज्योतिर्लिंग आता आहे ते आहेत वाराणसी, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर आहे, त्र्यंबकेश्वर नंतर असणार आहे आपलं केदारनाथ आणि केदारनाथ नंतर असणार आहे घृष्णेश्वर. घृष्णेश्वरला झाल्यावर 12 ज्योतिर्लिंग पूर्ण होतात, पण त्याची सांगता करायला पशुपतीनाथची कथा आहे. आणि पशुपतीनाथचा जो विषय आहे तो रविदादांचा अतिशय आवडता विषय आहे. महाराजांच्यावर दादा कथा करणार आहे, दीनदास म्हणून तो विषय आहे आपला. आता जनरली सगळ्या कथांचं जे रुटीन असतं आपलं ते असं असतं की सकाळी 6ची काकड आरती असते. 6 वाजता काकड आरती करून आपण सुरुवात करतो. त्याच्यानंतर नामपहारा असतो सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री कथा संपेस्तोवर अखंड इथे नामपहारा सुरू असतो. सगळे साधक काही खुर्चीवर बसून काही खाली बसून असं नामपहारा करतात. मधल्या वेळामध्ये ज्या वेळात कथेचे सत्र नसतात म्हणजे 9:30 ते 12:30 आणि संध्याकाळचं 5:30 ते 8 त्या वेळामध्ये रामचरित मानसचं वाचन इथे गायन सुरू असतं. तिथे पण 4 लोक एका वेळी ते गायन करत असतात. हे सगळे जे संस्कार आहे हे महाराजांनी दिलेले संस्कार आहेत आणि हे दादांच्या मार्फत आमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत आलेले आहेत. तर समारोप याचा 2026 मध्ये पशुपतीनाथची कथा जी आहे आपली ती असणार आहे.
समारोप केव्हा आहे?
पण हे झाले आपले 12 ज्योतिर्लिंग. यानंतरही कथा संकल्प हा संपूर्ण होईल तो ज्योतिर्लिंगाचा.
संकल्पापुरता समारोप.
यानंतरही कथा अशीच प्रभावी राहणार आहे, कारण दादा सांगतात तसं हरी अनंत हरी कथा अनंता, त्याच्यामुळे कथा सुरूच राहणार आहेत.
सांगतेबद्दल सांगा.
ह्या नागनाथचे लोक खरं म्हणजे आम्हालाच इतकं कौतुक वाटतंय सगळ्यांचं की कथेला येतात सगळे. कामांची ती वेळ असते 9:30 म्हणजे सकाळचे, पण लोक येऊन बसतात कथेला, आवर्जून ऐकतात कथा, त्यांना आवडते हे कथा आणि कथेचं प्रेम हे असंच लागत असतं. आम्हाला सगळ्यांना कथेचं प्रेम असंच लागलंय. हे प्रेम निरंतर वाढत जावं वाढत जावं यासाठी परत परत कथा ऐकणे, परत परत कथा ऐकणे हेच त्याच्यावरचं आहे. आणि कथा ऐकली की आपले सगळे संशय, आपले सगळ्या प्रश्न जे असतात त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कथेमध्ये आपल्याला मिळतं. म्हणजे कुठलाही आता सध्याच्या याच्यामध्ये कुठला धर्मग्रंथ वाचणं किंवा एखादं पुस्तक वाचणं, त्याचा अर्थ आपल्याला कळत नाही. पण जेव्हा आपण कथा ऐकतो, दादांची कथा जेव्हा ऐकतो, तेव्हा त्या ग्रंथाची उकल होते, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्याच्यामध्ये मिळतं. आणि कथेने आपल्याला काय हवं आहे, काय नक्की काय ध्येय आपल्याला गाठायचं आहे कळत जातं.
ही आमची औंढ्या नागनाथची कथा आहे. ही 30 नोव्हेंबर ते 8 डिसेंबर पर्यंत आहे. 30 नोव्हेंबरला सुरुवात झाली आणि द्वादश ज्योतिर्लिंगांचा आमचा संकल्प आहे ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपेने आणि तो संकल्प अतिशय महाराजांच्याच आशीर्वादाने पार होतोय. आणि हे आमचं आठवं ज्योतिर्लिंग आहे औंढा नागनाथ.